Wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. फ्रीजमध्ये ठेवायच्या मेगा बॅग्सचा हा व्हिडिओ आहे. ह्या बॅग वापरल्याने तुमच्या भाज्या बरेच दिवस फ्रेश राहणार आहेत. व्हिडिओ नक्की पहा.
नमस्कार, मी मेघा वंगाळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे mega Bags. जवळजवळ पंधरा वर्ष झाली आहेत आपल्या mega Bags ब्रँडला. या बॅग वॉशेबल आहे, रियुजेबल आहे. अडीच ते तीन वर्ष एका बॅगची लाईफ आहे. या बॅगच्या वरती जे आहे हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे. ही बॅग यूज केल्यावर तुम्ही घरामध्ये प्लास्टिक कॅरी बॅग यूज नाही करणार. याच्या आतमध्ये आहे प्रोसेस फॅब्रिक. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या ठेवल्या की त्या दहा ते बारा दिवस पिवळ्या नाही पडणार. फळभाज्या पंधरा ते सोळा दिवस फ्रेश राहतील. या वॉशेबल आहे, रियुजेबल आहे. त्याचबरोबर भाज्या आणि फळभाज्यांसोबत याच्यामध्ये तुम्ही अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंब आणि फुलं ठेवली तर जवळजवळ एक महिना याच्यामध्ये फ्रेश राहतात. कुठल्याही भाज्या ठेवताना याच्यामध्ये तुम्हाला वॉश करून ठेवायच्या नाही आहे, जस्ट तुम्हाला निवडून याच्यामध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक बॅगला आहे ना इथे साईडला ट्रान्सपरंट पाऊच, इथे साईडला होल आहेत मिथेन गॅस रिलीज करण्यासाठी, आणि साईडला ट्रान्सपरंट पाऊच आहे कुठली भाजी कशात ठेवली आहे याचं लेबलिंग करण्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही सोबत सुद्धा दोन तीन भाज्या एकत्र स्टोअर करू शकता. मी दाखवते तुम्हाला. आता आपल्याकडे मुळा आहे, मुळा हा लांबट असतो बरोबर, त्याच्यामुळे दीड किलोच्या बॅगमध्ये हा इझिली मावतो. हा कट करून दोन भाग करून ठेवले तरी पण चालतात. याच्यामध्ये आता मी मुळा, गाजर आणि काकडी आणि सोबतच हा दुधी भोपळा असं सगळं एकत्र ठेवतीये आणि याला हे जस्ट लावून घेते. याच्यामध्ये बाहेरचं जे पाणी आहे हे आतलं फॅब्रिक सोक करणार आणि आहे तसेच व्हेजिटेबल्स हे आपले चौदा ते पंधरा दिवस तसेच राहणार. त्याचबरोबर याच्यामध्ये आपली एक वन के जीची बॅग सुद्धा येते. वन के जीच्या बॅगमध्ये आपण कोथिंबीर ठेवूया. मी कोथिंबीर जस्ट मागची जी मुळं आहेत ती कट करून याच्यामध्ये ठेवलाय आणि बॅग हे लावून घेतली आहे. आणि ज्या माझ्याकडे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं की मी आत्ता आणलं आवळे आहेत, अद्रक आणि बीटरूट, हे मी एकाच बॅगमध्ये तिन्ही पण ठेवलंय. प्रत्येक बॅगला खाली बेस दिलाय, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्हेजिटेबल्स आपण एकत्र स्टोअर करू शकतो, म्हणजे फ्रीजमध्ये जास्त प्रकारच्या बॅगा नाही होत. आणि माझ्याकडे मिरची आणि वांगी होती, ही मी अशी एकत्रच ठेवली आहे.
आणि असा हा आपला आहे ना सहा बॅगचा सेट असतो. आता याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं दीड किलोच्या आपल्या अशा दोन बॅगा असतात. एका याच्यामध्ये आपण एकत्र काकडी, गाजर, मुळा, दोडका, भोपळा स्टोअर केलाय. याच्यामध्ये एक किलोच्या तीन बॅगा येतात. असा हा टोटल झालाय पाच बॅगचा सेट. आणि याच्यासोबतच आपल्याकडे येते याच्यासोबत एक deep freezer bag. Deep freezer बॅगच्या आतमध्ये आहे ना फॅब्रिक नाही आहे. याच्यात तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कँडी वर्षभराकरता स्टोअर करू शकता. याच बॅगमध्ये तुम्ही रवा, मैदा, तीळ, ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकता फ्रीजच्या बाहेर. आता माझ्याकडे हा ओलं नारळाचं मी आणलेलं आहे, हे मी याच्यामध्ये घालून डीप फ्रीजरला स्टोअर करून देणार. जसं मला लागेल तसं मी याला काढणार आणि यूज करणार. त्याचबरोबर मी इथे आहे ना मटकी भिजत घातली आहे. मेगा व्हेजिटेबल फ्रीज बॅगमध्ये तुम्हाला कडधान्याला मोड पण आणता येतात. दोन ते तीन तासानंतर, म्हणजे सहा तास ही पूर्ण भिजणं होणार. दोन ते तीन तासानंतर त्याचं पाणी पूर्ण मटकीचं काढून या बॅगमध्ये मी ती मटकी टाकणार आहे मोड आणण्यासाठी. मोड आणण्यासाठी मटकी तुम्हाला या बॅगमध्ये टाकायची आहे. ही बॅग फ्रीजच्या बाहेर ठेवायची. मोड आले की हीच बॅग पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. म्हणजे मटकीला अजिबात तुम्हाला वास लागलेला पण लागणार नाहीये. याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगला जाताना तुम्ही पोळ्या कॅरी करा, नरम आणि मऊ राहतात. याच बॅगमध्ये फळं पण खूप छान पिकतात. असा आपला हा टोटल सहा बॅगचा सेट असतो. दाखवल्याप्रमाणे दीड किलोच्या दोन बॅगा, एक किलोच्या तीन बॅगा आणि डीप फ्रीजरची एक बॅग, असा टोटल सहा बॅगचा सेट तुम्हाला सहाशे रुपयाला मिळणार आहे. Maharashtra मध्ये जर तुम्हाला डिलिव्हरी कुठे पण हवी असेल तर हाच सेट तुम्हाला सहाशे रुपये प्लस फ्री होम डिलिव्हरीमध्ये घरपोच मिळेल. Thank you so much. Vegetable arrange झाले बॅगांमध्ये, त्याच्यानंतर पण आपल्याला फ्रीजमध्ये या पद्धतीने त्या ठेवता येतात. डिसेंट लुक येते. त्याचबरोबर डीप फ्रीजरला आपण जो नारळाचा किस ठेवला होता, ओल्या नारळाचा, तो पण आपण डीप फ्रीजरला स्टोअर करून ठेवला आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ अगदी युजफुल वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. या बॅग्स हव्या असतील तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा आणि अशाच अपडेट्ससाठी wow Snehal ला फॉलो करा. मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, जिथे मी असेच अपडेट देत असते, म्हणजेच कुठे काय स्वस्त मस्त युनिक वस्तू मिळतील. तर जर कोणी अजूनपर्यंत इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. तुम्हाला ह्यापुढे माझ्याकडून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला नक्की कळवा. मी ते तुमच्यापर्यंत व्हिडिओ शूट करून पोचवायचा नक्कीच प्रयत्न करेन. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.